आल्या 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 आल्या, पळत आल्या, पळत आल्या, या थांबल्या परत. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज काय फेस कॅम जास्त करणार नाही, कारण सुद्धा काही आम्हाला टिकली नाही लावली, चांगलं नाही दिसत, म्हणूनच व्हिडिओ काढत नव्हती. पण किती दिवस नाही व्हिडिओ काढायचे ना, म्हणून आज म्हणलं थोडं टेक घेऊन द्यावा. तर दाखवते तुम्हाला आता काय केलंय ते शेतात. तर इकडं पेरली मका आणि इकडं माझी चिंगी आणि चिंकी खातायत. इथं शेजाऱ्याच्यात लोटरायला आणि फणायला ट्रॅक्टर आलेत. मस्त सनसेट झालाय. अर कॅमेरा ब्लर दिसतोय माझा. एक मिनिट, जाऊया आपण तिकडं वर. हा ट्रॅक्टर पेरायला आलाय मागं, पुढचा ट्रॅक्टर फणतोय वाटतं, फणतोय का लोटरतोय, फणतोय वाटतं. आणि मागचा ट्रॅक्टर लगेच पेरतोय. आणि मी हे आणलंय सामान घरनं जाऊन. चिंगे ये ग, ये ये ये. शेरू राखण करतोय चिंगीची, चिंगी आणि चिंकीची. तर ते येतीलच मागं पळत. आणि हा ह्या शेतामध्ये पण मका पेरली आपण. आता एकदा मुरघासाचा बेत हुकला मग तेवढ्यावर आपल्याला थांबून चालेल का? गुरांच्या खाद्याचं नियोजन करायलाच लागतंय. म्हणून बघा इकडं हे उडदाचं शेत आहे, याच्यात मका केली. आणि इथं पाईप बीप आणून ठेवलाय, मका पेरली. हे बघा मका. तर ही मका कोक्यांनी उकरून खाऊ नाही म्हणून पाणी सोडायचं ह्याला आज. तर दंडबिंड काय वडलेलं नाही, काय नाही. मी म्हणलं जोडाजोडी करावी, दिवस मावळायला गेला. आज सकाळपासून लेबर होते कामाला. तुम्ही नुसतं आता माझा आवाजच ऐका बरं का, मी फक्त बोलते तुमच्याशी. तर आपल्याला इथं करायचंय काय, ह्याला टीला हे जोडायचे झाकण, ऐशा, आणि पाणी घ्यायचंय आपल्याला इकडं. फिरवून बसवायला लागतंय हे. अरे देवा, एका हातावर होत नाही वाटतं. थांबा जरा एक मिनिट. तर घेतला बघा जोडून पाईप. डाकू कसा बसलाय. <laughs> चिंगी चिंकी तिकडे खातायत. आणि हा बघा कसला मस्त सनसेट व्हायला गेलाय. पण टाइम लय नाही झाला बरं का, पाच चाळीस झालेले आहेत. आणि मी हे आणलं होतं, पण माझ्या नंतर लक्षात आलं की इथं आपल्याला कॉक आहे, हे टाळीवाला, ह्या सॉकेटची काही गरज नाही पडणार. मग आता हे वरती लागतंय तिकडं, तर विहिरीजवळच ठेवून येऊया आणि मोटर चालू करून येऊया आपण. तर इकडं कसं काय सुंदर नजारा आहे, एकदम मस्त वाटतंय का नाही?
आणि हे बघा, इथं पण मका केली, पण ह्या पूर्ण शेतात मका नाही बरं का. अर्ध्या शेतामध्ये मका बनव मका पेरली आणि अर्ध्यामध्ये कांदा टाकायचा आहे. म्हणजे कांदा फेक फेक कांदा करायचा आहे, सारं काढून ठेवलेत आणि कांदा पेरायचा राहिलाय. तर आपल्याला ही सगळी मकाच भिजवायची ह्या दोन दिवसामध्ये. हे बघा, इथून हा शेंबड आहे ना, हा ह्याच्यात आहे, म्हणजे तीन हिश्श्यांमध्ये दोन हिस्से वरचे इकडचे कांदा आणि एक हिस्सा मका. तर इकडं कांदा फेकायचा आहे, उद्या येईल भाऊ माझा कांदा फेकायला. उद्या चौधरी साहेब पण घरी राहतील आणि आपण चाललोय रस्त्याने विहिरीवर हे ठेवायला, सॉकेट ठेवायला. तर चला, दिवस मावळायला गेलाय तरी मस्त वाटतंय बरं का. मला आवडतं ह्या टायमाला शेतात. तुरींला वगैरे फुलं लागायला लागलीत बघा आता, आहे का. इथं शेजारीच्या पेरायला ट्रॅक्टर आलाय. बोलते ते एकदा चेहरा दाखवून, खरंच आहे ना, लय खराब दिसते. अं, टिकली नाही कपाळाला ती, काहीतरी विचित्र सोंग दिसते. कसलं भारी दिसते पाठीमागं राव, एकच नंबर सीन दिसतोय. गिनीगोल कापायला आले थोडं कोपऱ्यातलं, पण मी नाही आणलं कापायला. शेळ्या घरी जाऊनच मग. आ थांब, मोटर चालू होती का बघू दे मला. ती ये म्हणते इकडं, मला मोटर चालू होती का बघितली पाहिजे. पुन्हा चौधरी साहेब आल्यावर अंधारात कुठं राबत बसणार. एकतर महत्वाचं आहे, आजचाच दिवस दिवस पाळीची लाईट आहे, उद्यापासून रात्रपाळीची लाईट चालू होणार. आणि मका झाली बघा आमची सगळी मोडायची. थांबा बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर आता आपण जे बघत बघत आलो ना ते सगळं काल काम झालेलं आहे. काल शेतामध्ये ट्रॅक्टर आला होता, लोटरायचं पण आलेला, लोटरून गेला आणि पेरायचं पण मका पेरायची झाली, सारं बिरं काढलं कांद्यांना. आणि आज काय केलं तर आज तीन लेबर भेटल्या होत्या, मका मोडून घेतली नुसती, सगळीच मका मोडायची झाली. आणि उद्याचे दिवस परत लेबरला बोलवले, आठ ते दोन येत आहेत त्या. मग ते बरं छान वाटतंय की त्या आठ ते दोन येऊन गेल्या ना की मला पण नंतरच्या वेळेला माझी गुरं ढोरं बघायला वेळ मिळतोय. तर दुपारी घरी गेली, जेवण वगैरे करून परत शेळ्या घेऊन आली. आणि मला वाटलं होतं हे भिजवायचं होईल, पण एक एक सामान आणता आणता जोडता जोडता हा टाईम झाला, मला आज भिजवणंच झालं नाही. तर आता उद्यापासून रात्रपाळीला करतील चौधरी साहेब भरणं हे सगळं. कसं काय धुमधडाका उठलाय नुसता, एक ट्रॅक्टर तिकडं एक ट्रॅक्टर इकडं. माझं इथलं लोटरून झालेलं, इथं कडबाळाचं रान होतं बघा, लय गवत होतं, आठवतं का? तर हे लोटरून झालेले, आता मकाचं रान लोटरायचंय तेवढं, मग नाही काय टेन्शन. ज्वारी पेरायची, रानातली वल उडून चालली, पाऊस येणार आहे पाऊस येणार आहे करून आम्ही घाळ पडलो. आणि सरडाय सरडा बघायचा का? नाही दिसणार, हिरवागार कलर करून घेतलाय त्यांनी. तर मी ना बघते एकदा पाणी वर गळते का काय मोटर चालू करून. तर ही केली आपण मोटर चालू. अरे यार शिट, झाली चालू. पाणी का वडा नाही मोटर. इथं पाणी येतं बघा ह्या कॉकला, आता पाणी वड नाही मोटर. मी बघते बरं का काय झाले, म्हणजे मला कळत नाही त्यातलं, पण एकदा बघते. जसं गेल्या वेळी चौधरी साहेबांनी सांगितलेलं तसं करून बघते चालू होते का. मी मगाशी फिटर बोलवला आणि त्यांना रिटर्न पाठवलं, म्हणलं चालू, त्यांनी सांगितलं चालू होती मोटर, मग गेले रिटर्न ते. आता चला करते चालू. मग नाही सगळी झाली की मोडायची? हा सगळी झाली मोडायची. उद्या दिवस बोलवले त्यांना काढायला, म्हणूनच पेरायसाठीच घाई करायची. व मोटर चालू होय नाही, मग अशी फिटरला चालू झाली, मला चालू होय नाही. आता पाणी वडा नाही मोटर. चौधरी साहेबच येत आहेत, काय चालूच होत नाही. लय वेळा आबदली मी, त्यांनी सांगितलं दोन तीन वेळा, जसं सांगितलं तसं पण केलं, पण काय चालूच होई नाही. तर जाऊ दे चला, मी सगळं तर पाईप वगैरे आणून ठेवलंय. आता इथलं फक्त खोरं ह्या कोपऱ्यात ठेवलंय, तिकडं तिकडचं खोरं तेवढं घेऊन जाऊया, म्हणजे त्यांना आल्यावर यायला नको इकडं. आणि गाया काय एकाच गायची धार आहे, सॉरी धारा काय एकाच गायची धार आहे, मी काढीन संध्याकाळी एकटी, दहा वाजेपर्यंत करतील भरणं ते. परत मका उगवणार नाही ना, कोक्यांनी खाल्ली तर मका, म्हणून मग भिजवणं लय गरजेचं आहे. आणि हे रान बी वलवायचं, पेरायचे अजून, हे सगळंच रान राहिले पेरायचं अजून आमचं. चिंगी गेली घरी, घरी निघाली म्हणजे खालच्या पडकातल्या रानात गेली आता. आभाळ मस्त दिसतंय ना मागणं. तर चला एवढं खोरं नेऊन ठेवलं ना की कामच झालं ओके. लयच बाबा शेजाऱ्यांनी लय लावून धरली. <laughs> मालकीन गेली शेजाऱ्याची खाली, तिनेच मला फोन करून सांगितलं चिंगी गेली घरी लवकर या, चिंगी निघाली घरी लवकर या म्हणली. तर चला खोरं नेऊन ठेवूया. आणि मला आज खूप दिवसांनी व्हिडिओ काढायला म्हणजे भारी वाटायला लागले.